मी एक एक कुठनं ते माळेगावचं चेअरमनपद घेतलंय, पण जसं मी खोलात जातोय तसं एवढे वेगवेगळे प्रकार. हा शिस्त लागेल वकील, बरं आम्हाला शिस्त लावायला. लोक म्हणतात ह्याला काय दुसरं सुचतच नाही, सारखा अंगावर खेकासतो, असं करतो तसं करतो. वसंतराव, अविनाशराव बसलेत तुम्ही सगळेजण. संजय काही वाटायला पाहिजे, असं वाढवून माझ्या हातात दिलं काय? कर्जबाजारी करू, पगार तिथं व्यवस्थित नाही, काही नाही, तिथं खोगीर भरती करून ठेवलेली आहे. नॉन टीचिंग स्टाफ तर इतका भरलेला आहे. काय केशवराव जगताप इथं बसले. माळेगाव पण शैक्षणिक संकुलमध्ये इतकी भयानक परिस्थिती मी जनरल बॉडीला सांगणार आहे. मी एक एक कुठनं ते माळेगावचं चेअरमनपद घेतलंय, पण जसं मी खोलात जातोय तसं एवढे वेगवेगळे प्रकार शैक्षणिक संकुल. मी त्या ठोंबरेंना विचारलं, अरे साहेब याचे अध्यक्ष साहेबाला माहिती का नाही? ते म्हणले सांगितलंय साहेबांना, 11 का 12 कोटी रुपये तोटा आहे तिथं. विलासराव, आपण जे जे संचालक आहात, संचालक नाही, संचालक व्हायचंय तुम्हाला, पण विश्वस्त होता, 11-12 कोटी रुपये हे सगळं असं वाढवून माझ्या हातात दिलं काय? कर्जबाजारी करून, पगार तिथं व्यवस्थित नाही, काही नाही, तिथं खोगीर भरती करून ठेवलेली आहे. नॉन टीचिंग स्टाफ तर इतका भरलेला आहे, काही जणांना कामच नाही, त्यांचं क्वालिफिकेशन नाही. कुणी आला चला ह्याला लावा त्याला लावा, आओ जाओ घर तुम्हाला, अशी ती संस्था आहे काय? काय म्हणजे मी जिथं आता पुणे जिल्हा शिक्षण संस्था, कृषीमूल शिक्षण संस्था, विद्या प्रतिष्ठान, रयत शिक्षण संस्था, कुठं आम्ही काही चालून देत नाही कुणाचं. आता तिथं पण मी जीबीला सगळं दाखवणार आहे की काय काय आहे परिस्थिती. आज देखील ह्या वर्षात सगळी फी आणि पगार हे सगळा हिशोब काढला तर 3.5 का 4 कोटी रुपयाचा तोटा आहे. कोण तोटा देणार आहे, कोण काय करणार आहे, काही बघितलं नाही. आपलं वाढत चाललंय. बँकेचंही केशवराव कर्ज काढलंय PDCCचं, पूर्वीच ना, पूर्वी म्हणजे आता तुमच्या आधी काढलं, बरं ठीक आहे तुमच्या आधी काढलेलं आहे, पण ते पण 11 कोटी रुपये कर्ज आहे PDCCचं, ते कोण फेडणार? काही उत्तर नाही आहेत. वसंतराव, अविनाशराव बसलेत तुम्ही सगळेजण. संजय काही वाटायला पाहिजे, दीपक काय काय म्हणजे मी आपला करतोय baramati मध्ये कामं आणि तुम्ही मात्र संस्था चालवत असताना ही परिस्थिती निर्माण करताय. आता ते खोलात गेलो म्हणून ते सगळं बाहेर निघालं. अजून त्याचं ऑडिट करायला लावलं एकावर, तर आज FIR दाखल केलं वाटतं, मला मगाशी DYSP म्हणत होता, कुणीतरी 3-4 वर्ष फ्रॉड केलाय तिथं, ते सगळे आकडे बाहेर आले. कितीचा फ्रॉड झाला?
25-30 लाखाच्या घरात आत्ता आहे असं वाटतंय. ते अजून खोलात तपास, केशवराव खोटं नाही सांगत, ते नीट तपासल्यावर अजून काय काय निघणार आहे माहिती नाही.
पण PFची पेनल्टी 75-76 लाख रुपये.
आत्ता तुम्हाला एक सांगतो, तिथं हे जे काय असतं ना त्याला नाही, प्रॉव्हिडंट फंड नाही, प्रांत आहे तो प्रांत. परवा मी तुम्हाला एक सांगितलेलं होतं, तिथं दंड किती झाला होता? 23 कोटी. शैक्षणिक 8.5 कोटी. आणि तो कितीवर आपण आणला? 2.5 वर. 8.5 कोटी रुपये त्यांनी टॅक्स थकवलेला आहे. काही कुणी बघितलं नाही, काही कुणी बघितलेलं नाही. ही गोष्ट इथं पण तशीच आहे, त्या कारखान्यात पण. आता ते 27 तारखेला माझं भाषण ऐका, मग ते ऐक सांगतो सगळं काय काय ते. हा, शिस्त लागेल वकील, बरं आम्हाला शिस्त लावायला. लोक म्हणतात ह्याला काही दुसरं सुचतच नाही, सारखा अंगावर खेकासतो, असं करतो तसं करतो. परंतु परिस्थिती तशी निर्माण झाली म्हणून मला तसं करावं लागतं. आणि ते सुंदर होऊ शकतं. त्याच्यामध्ये आपली MBA तर इतकी डिमांड आहे, आपल्या डी फार्मसी बी फार्मसीला पण एवढी डिमांड आहे, परंतु तिथं शिस्त नाही. लोक सह्या करतात आणि बाहेर फिरत बसतात. तिथं कामाला आहेत आणि त्यांचे व्यवसाय बाहेर दुसरेच आहेत आणि पुन्हा संध्याकाळी येतात. कुणी कुणाचं ऐकत नाही, कुणा कुणाचं तिथं हे नाही, प्रेशर नाही, काय नाही. सगळं ही अमक्या चेअरमननी लावलेलं, तिथं अमक्या चेअरमननी लावलेलं आहे. सगळे वशिल्याचे तट्टूच आहेत तिथं, म्हणजे जे बरेचसे काम. पण काही अधिकारी, काही टीचिंग स्टाफ फार चांगला आहे. पण पवारला पारितोषिक मिळालं आजच, राष्ट्रपती. म्हणजे बघा पवार किती चांगले, किशोर कुठे बसलाय. म्हणजे आज त्याला म्हणजे राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे, त्याचं मी अभिनंदन केलं. मी मगाशी सही केली, त्याचा मी सत्कार पण करेन. मी पुढच्या ट्रिपला ह्या सगळ्या स्टाफची मिटिंग घेणार आहे. त्या स्टाफला ही संस्था आपली आहे, तो आपलेपणाची जी भावना आहे तीच कुणाच्यात नाहीये. पोस्ट तिथं मेस पण कुणाकुणाच्या चालू नाहीत, त्या मुली तिथं जात नाहीत. काही काही मेस इतक्या खराब आहेत की मुलींना तिथं जा म्हणलं तर म्हणतात नको बाबा, आम्हाला नाही जायचं त्या मेसमध्ये. ही अवस्था आहे. अशा खूप गोष्टी आहेत, आता ते सगळे सांगून वेळ घेत नाही. परंतु मित्रांनो, बरंच दुरुस्ती करण्याची गरज आहे.